Bigg Boss Marathi season पाचचा काल प्रोमो रिलीज झाला आणि त्यामध्ये बिग बॉसची प्रीमियर डेट समजली. त्यानंतर बऱ्याच लोकांनी मला टेक्स्ट मेसेज केला आणि विचारलं की दादा, नक्की Bigg Boss Marathi सीझनमध्ये यावर्षी कोणते कंटेस्टंट येणार? आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही सेलिब्रिटींचे नावं सांगणार आहे, हे सेलिब्रिटी यावर्षी बिग बॉसच्या घरात येण्याची दाट शक्यता आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काल बिग बॉसचा प्रोमो आला, त्यानंतर बरेच लोक खूप जास्त खुश आहेत. त्याचबरोबर त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की नक्की कोणते सेलिब्रिटी यावर्षी बिग बॉसच्या घरात येणार. मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये अशा अकरा सेलिब्रिटींची नावं सांगणार आहे. यामधले काही कंटेस्टंट कन्फर्म बिग बॉसच्या घरात येणार आहेत, तर या अकरा लोकांना बिग बॉसकडून अप्रोचसुद्धा करण्यात आलेला आहे. पहिलं जे नाव आहे यांची बिग बॉससाठी खूप जास्त चर्चा आहे, ते नाव आहे वर्षा उसगावकर. यांनी मराठी आणि हिंदी सिनेमामध्ये एक वेगळंच नाव कमवलेलं आहे आणि वर्षा उसगावकर म्हटल्यानंतर तो काळ आपल्या लगेच डोळ्यासमोर येतो. अशा या ज्येष्ठ अभिनेत्री Bigg Boss Marathi season पाचमध्ये येण्याची दाट शक्यता आहे आणि त्यांना बिग बॉसच्या मेकर्सकडून अप्रोचसुद्धा करण्यात आलेला आहे. दुसरं जे नाव सांगणार आहे ते आहे जान्हवी किल्लेकर. कलर्स मराठीचाच हा चेहरा आहे. भाग्य दिले मी तुला या सिरियलमध्ये आपण यांना पाहिलेलं आहे. अशा Janhvi Killekar Bigg Boss Marathi season पाचमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. यानंतर जे तिसरं नाव आहे ते म्हणजे सिद्धार्थ खिरीड. झी वरील फ्रेशर ही मालिका आहे. या मालिकेपासून आपल्या करिअरची सुरुवात करणारे सिद्धार्थ खिरीडसुद्धा Bigg Boss Marathi season पाचमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर जे पुढचं नाव आहे ते आहे माधुरी पवार. एक वेगळी नृत्यांगना, तसंच मराठी सिनेमामध्ये उत्तम अभिनय करणारी ही जी माधुरी पवार आहे ही सुद्धा Bigg Boss Marathi season पाचमध्ये दिसण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर जे पुढचं नाव आहे ते म्हणजे अरबाज पटेल. स्प्लिट्सविला फेम अरबाज पटेल सुद्धा Bigg Boss Marathi season पाचमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतरचं जे पुढचं नाव आहे ते आहे मानसी नाईक. नृत्यांगना आहेत. मराठी सिनेमा क्षेत्रामध्ये यांनी एक वेगळंच नाव कमवलेलं आहे आणि अशा मानसी नाईक ज्या आहेत त्या Bigg Boss Marathi season पाचमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतरचं जे नाव आहे ते म्हणजे Ankita Prabhuvalkar. Social media star आहेत, कोकणी गर्ल म्हणून फेमससुद्धा आहेत. यूट्यूबवरती यांचे खूप जास्त फॉलोअर्स आहेत. अशा अंकिता प्रभुवलकर बिग बॉसच्या घरामध्ये येणार आहेत. त्यानंतर पुढचं जे नाव आहे ते म्हणजे कमलाकर सातपुते. कॉमेडियन आहेत, कलर्स मराठीचे यांनी बरेच शो केलेले आहेत. त्याचबरोबर बऱ्याच सिनेमामध्ये आपण यांना पाहिलेलं आहे. असे Kamalakar Satpute Bigg Boss Marathi season पाचमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर जे पुढचं नाव आहे ते म्हणजे मराठी इंडस्ट्रीतलं खूप मोठं नाव आहे ते म्हणजे रोहित राऊत. सध्या त्यांचं नखरेवाली हे गाणं खूप जास्त फेमस होतंय. असे हे रोहित राऊत जे आहेत ते Bigg Boss Marathi season पाचमध्ये येण्याची दाट शक्यता आहे.
त्यानंतर जे पुढचं नाव आहे ते म्हणजे शिवलक्ष्मी आई साहेब. शिवलक्ष्मी आई साहेब ह्या सोशल मीडिया स्टार आहेत. यूट्यूबवरती यांचे साडेतीन लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत आणि अशी बातमी येत आहे की मेकर्सकडून यांनासुद्धा अप्रोच करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचं जे नाव आहे ते म्हणजे कराळे सर. कराळे सर तुम्हाला माहीतच असतील, त्यांचं नाव आहे नितीश कराळे. यूट्यूबवरती खूप जास्त फेमस आहेत आणि यांनी नुकताच एका राजकीय पक्षामध्ये प्रवेशसुद्धा केलेला आहे. अशा कराळे सरांनासुद्धा बिग बॉसकडून अप्रोच करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही जी अकरा नावं आहेत ह्या अकरा नावांना बिग बॉसकडून अप्रोच करण्यात आलेला आहे आणि यापैकी चार ते पाच जे नावं आहेत ती कन्फर्म बिग बॉसच्या घरात येणार सुद्धा आहेत. आता पाहूयात की या अकरापैकी नक्की किती लोक घरामध्ये कन्फर्म येणार आहेत. अजून एक गोष्ट मित्रांनो मी सांगू इच्छितो की ही अकरा नावं तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा, कारण यातील काही कंटेस्टंट जे आहेत ते कन्फर्म तुम्हाला Bigg Boss Marathi season पाचमध्ये दिसणार आहेत. तुमचं काय म्हणणं आहे या अकरा नावाबद्दल प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हे कंटेस्टंट जर का घरामध्ये आले तर यांना तुम्हाला पाहायला आवडेल का, ही सुद्धा गोष्ट मला कमेंटमध्ये सांगा. जर का व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर तास इतकंच. भारत माता की जय.